आई कुणालाही किती विरोधात बोलू दे, तू काळजी करू नकोस. राज्यातलं महायुती सरकार तुझ्या पाठीशी भक्कमपणे उभं.
आता असं आहे की माझं तोंड खराब आहे, ताई माई अक्का माझा पक्ष छक्का असं बोललं तर काय होईल? पाठीमध्ये खंजीर खुपसून आईच्या हे राजकारण करतायत. शिवसेनेसारख्या आईच्या पाठीत खंजीर खुपसून
सध्या राज्यात रोखठोक राजकारण सुरू आहे. वाकड्यात गेले तर ठोक भाषा करण्यात येत आहे. याला गाड त्याला गाडच्या या नाऱ्याने राजकारण ढवळून निघाले आहे. आता विरोधक आणि सत्ताधाऱ्यांनी जशास तसे उत्तर देण्याची भूमिका घेतली आहे. दोन्ही पक्षांनी बाह्या वर केल्या आहेत. त्यातच संजय राऊत यांनी राज्य सरकारवर निशाणा धरला आहे. एकनाथ शिंदे यांनी निवडणुकीच्या तोंडावर ताई माई अक्का हे अभियान राबवत आहे. आता त्यावरूनच संजय राऊत यांनी चांगला समाचार घेतला. ताई माई अक्का तुमचा पक्ष छक्का असं होऊ नये म्हणजे झालं, अशी जहिरी टीका त्यांनी केली. जी शिवसेना तुमच्या आईसारखी होती तिच्या पाठीत खंजीर खुपसला आणि तुम्ही कसल्या ताई माई अक्का म्हणतात. तुम्ही कितीही योजना आणा, तुमचा पराभव अटळ आहे, असा खरपूस समाचार संजय राऊत यांनी घेतला.
आई कुणालाही किती विरोधात बोलू दे, तू काळजी करू नकोस. राज्यातलं महायुती सरकार तुझ्या पाठीशी भक्कमपणे उभं.
विधानसभेसाठी अं, एकनाथ शिंदे शिवसेने शिवसेने वतीने ताई माई अक्का हे अभियान सुरू करण्यात येणार आहे.
करा ना. आता असं आहे की माझं तोंड खराब आहे असं म्हणतात लोक. ताई माई अक्का माझा पक्ष छक्का असं बोललं तर काय होईल? पण मी असं बोलणार नाही, ते त्यांचा अपमान होईल. त्यांना आता एक आधार मिळालेला आहे, प्रतिष्ठा मिळालेली आहे. बरं का, हे जी फौज आहे, मग शब्द वापरला नाही, पाठीमध्ये खंजीर खुपसून आईच्या हे राजकारण करतायत. शिवसेनेसारख्या आईच्या पाठीत खंजीर खुपसून हे राजकारण करतायत आणि हा खंजीर पुरवण्याचं काम देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी आणि अमित शहानी केलं आहे. म्हणून महाराष्ट्र त्यांना शत्रू मानतो.